गुड मॉर्निंग फ्रेंड. तर आज आम्ही ज- जात आहोत माथेरानला सर्व फॅमिलीसह. सकाळी नाश्ता वगैरे केला आणि संडे होता, सर्वांना सुट्टी होती. मग चला म्हटलं फाय कुठेतरी फिरायला जाऊया. तर माथेरानला ठरलं आमचं जायचं आणि ते अर्ध्या रस्त्यात पोचलो आणि आम्हाला दिसले पेरू. पेरू घेतले खायला. शं पन्नासला एक पेरू होता, त्यात मीठ वगैरे टाकून, आणि वीस रुपयाचे बोरं पण घेतली. मला आणि माझ्या मुलांना खूप प्रमाणात आवडतात पेरू, म्हणून ते घेतले. आणि मग त्यानंतर गाडीत जरा बसून खाल्ला सर्वांनी आम्ही पेरू. आणि मग त्याच्यानंतर अर्धा तास लागणार होता आम्हाला पुढे जायला, पोचायला माथेरानला. रस्ता खूप खराब आहे बरं का, भरपूर असे घाट आहेत, खाली उतर चढ उतार, नंतर दऱ्या वगैरे खूप अशा खोलखोल आहेत. म्हणजे तुम्ही कधी गेलात तर तुम्हाला समजेल. मग त्यानंतर आम्ही थोडा वेळ तिथेच थांबलो आणि थोड्या वेळानं आम्ही पोचलो एक पंधरा वीस मिनटामध्ये. आणि इथे गाडी आम्ही पार्किंगला लावली आणि इथून पुढं प्रवास हा घोड्याने, टॅक्सी किंवा रेल्वेनं करायचा असतो. रेल्वे त्या दिवशी बंद होती संडे असल्यामुळे. मग आम्ही घोड्यानं गेलो. प्रत्येकी दोन हजार रुपये होते. संडे असल्यामुळे जास्त प्राईज लावतात ते लोक. नंतर ते लोक आमच्यासोबत होते, तेच आम्हाला गाईड करायला होते. पूर्ण बावन्न पॉईंट आहेत फिरायला, दोन ते तीन दिवस लागतं हे पूर्ण फिरायला. पण आम्ही त्या दिवसामध्ये फक्त सातच पॉईंट फिरले, कारण आम्हाला तितका वेळ नव्हता फिरण्यासाठी. आणि हे लोक सोबतच असतात आपल्या घोड्यावर वगैरे, ते दाखवतात आपल्याला सर्व. आणि माझा मी पूर्ण ब्लॉग माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्हाला बा पाहायचं असेल तर तिथे चॅनलला जाऊन पहा. आणि चला बाय, एंड करते इथेच.